मस्त असा झणझणीत बटाटेवडा आणि त्याच्यावर चटकदार वाफाळती अशी कढी. हा कढी बटाटे वड्याचा बेत जो आहे तो तुम्ही नक्की करून बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. नाश्त्यासाठी हा कढी वड्याचा बेत तुम्ही करू शकता, तसं तर केव्हाही करू शकता, पण थंडीच्या दिवसात तर आवर्जून करा. खूप छान वेगळं असं कॉम्बिनेशन आहे. एकदा केल्यानंतर पुन्हा पुन्हा तुम्ही करून खाल इतकं ते छान लागतं. तर पहिल्यांदा बटाटे वडा करण्यासाठी तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले आहेत. बटाटा व्यवस्थित आतपर्यंत वाफला जावा याकरता बटाट्याचे दोन काप करून घेतलेत. आणि त्याचप्रमाणे भाजीसाठी बटाटा उकडून घेताना कुकरच्या भांड्यामध्ये जे ते पाणी अजिबात ठेवायचे नाही, म्हणजे मग बटाटा खूप ओलसर पचपचीत होत नाही. आता बटाट्याची साल काढून बटाटे जे आहेत ते स्मॅश करून घ्यायचे. हाताने सुद्धा हे चुरून घेऊ शकता. अगदी खूप बारीक एकसारखा लगदा करायचा नाही, अधूनमधून बटाट्याच्या फोडी लागल्या पाहिजेत अशा पद्धतीने हे करून घ्या. त्यानंतर बटाट्याच्या भाजीसाठी एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर त्याकरता सात ते आठ पाकळ्या लसूण, एक इंच आल्याचे तुकडे, वडा छान झणझणीत होण्यासाठी हिरवी मिरची भरपूर वापरायची. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा धणे घातले, तसेच अर्धा चमचा जिरे याच्यामध्ये घातले. हे असं जाडसर ओबडधोबड असं वाटून घ्यायचं. भाजीसाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं. तेलामध्ये पाव चमचा मोहरी घातली. जिरे फोडणीमध्ये घातले नाहीयेत कारण आपण ते वाटणामध्ये घातलेच होते. त्यानंतर पाव चमचा हिंग याच्यामध्ये घातलं. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातला आहे. कांदा जो आहे तो मध्यम आचेवर दोन मिनिटे छान गुलाबीसर रंगावर परतून घ्या. कांदा असा थोडासा मऊ झाला की मग याच्यामध्ये तयार केलेलं जे वाटण होतं ते घातलं. आलं, लसूण, हिरवी मिरची यांचा कच्चेपणा जाईपर्यंत एखाद मिनिट हे जे वाटण आहे ते छान असं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली. त्यानंतर लिंबू पिळून घेतला आहे. लिंबामुळं मिरचीचा तिखटपणा तर कमी होईलच, पण छान चटपटीत अशी चव आपल्या सारणाला येईल. थोडंसं मीठ कांद्यापुरतं घातलंय. त्यानंतर याच्यामध्ये बटाटा घातला. मसाला बटाट्याला छान एकसारखा लावून घ्या. बटाटा घातल्यानंतर आता मीठ वाढवलं. आता बाकी याच्यामध्ये फारसं काही घालायचं नाहीये. थोडीशी साखर जर का हवी असेल तर याच्यामध्ये घालू शकता, नाहीतर साखर नाही घातली तरी चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घातली आणि आपली बटाट्याची भाजी जी आहे ती तयार झाली. आता वड्यांसाठी याचे गोळे करण्यापूर्वी भाजी जी आहे ती थोडीशी थंड होऊ द्यायची आहे. आता आधी आपण कढी करून घेऊयात. तर त्याकरता एक कप दही घेतलं आहे. दही जर का थोडंसं पातळ असेल तर दीड कप दहीसुद्धा चालेल.
याच्यामध्ये एक मोठा चमचा म्हणजे एक टेबलस्पून बेसन पीठ घातलं. बेसन पीठ जे आहे ते जास्त घातलं नाही आहे, कारण कढी आपल्याला थोडीशी पातळसर अशी हवी आहे. रवीनं दही छान असं घुसळून घ्यायचं, जेणेकरून बेसन पीठ दही छान असं मिळून येईल, गुठळ्या राहणार नाहीत, दह्याचे कण राहणार नाहीत, अशा पद्धतीनं छान असं घुसळून घ्या. पाणी आत्ता घातलं नाहीये, लागेल तसं पाणी आपण नंतर घालूयात. त्याचप्रमाणे कढीसाठी पाच सहा पाकळ्या लसूण, एक इंच आल्याचे तुकडे आणि आवडीनुसार हिरवी मिरची याचंही असं वाटण करून घेतलं. आता कढीला फोडणी देताना दोन चमचे तेल गरम केलं आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घातली, पाव चमचा जिरे घातले आहेत, मेथीदाणे घातले. त्यानंतर एक काडी कढीपत्त्याची पानं घातली, पाव चमचा हिंग घातला, आलं लसूण हिरव्या मिरचीचं वाटण याच्यामध्ये घातलं. याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे. आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत गॅस कमी करून हे जे वाटण आहे ते परतून घ्या. मात्र हे वाटण खूप लालसर होऊ द्यायचं नाही. काय होतं, लसणाचा रंग जर का लालसर येईपर्यंत परतला तर कढीची चव करपट येते, त्याच्यामुळं खूप जास्त लालसर होऊ द्यायचं नाही. आता याच्यामध्ये घुसळलेलं दही घातलं, लागेल तसं एक ग्लास पाणी याच्यामध्ये घातलं. खूप पातळही करायचं नाही आणि अगदी घट्टही ठेवायची नाहीये. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे. रवीनं ढवळत ढवळत कढी जी आहे ती उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायची. उकळी आल्यानंतर सुद्धा गॅस मंद आचेवर ठेवून पाच मिनिटं कढी जी आहे ती चांगली शिजवून घेतली. एकदा का कढी चांगली उकळायला लागली की याला फारसं ढवळायची गरज नाही. आणि मग उकळते आहे तोपर्यंत बटाटे वड्याचं पीठ वगैरे भिजवण्याचं काम तुम्ही करू शकता, साईड बाय साईड हे करू शकता. हे बघा, बेसन पिठामुळं कढीला जे आहे ते असा हलकासा दाटसरपणा आलाय. खूप घट्ट अशी कढी ठेवायची नाही, पिता येईल इतपत अशी पातळ ठेवायची. तर अशा प्रकारे आपली कढी तयार झाली आहे. गॅस बंद करून पुन्हा आता बटाटे वड्यांकडे वळूयात. हे बघा, कढईतलं सारण तुम्ही पाहू शकता, हे इतपत आहे. तर याकरता दीड कप बेसन पीठ मी घेतलंय. ॲक्च्युली दीड कपपेक्षा थोडंसं कमीसुद्धा, सव्वा कपसुद्धा चालेल. त्यानंतर याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा ओवा घातला. ओव्याचा वास छान येण्यासाठी ओवा जो आहे तो हातानं चोळून याच्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. एखादा चमचा तेल बेसन पिठामध्ये घातलं आहे. तेल गरम करून घालायची गरज नाही, थंड तेल तसंच घातलं आहे. आता लागेल तसं पाणी घालून याचं जे पीठ आहे ते भिजवून घेऊ. पीठ भिजवताना पाणी घालायची घाई करायची नाही, कारण आपल्याला पीठ जे आहे ते थोडंसं घट्टसर असं हवं आहे. साधारणपणे पाऊण कप पाणी याला लागतं. आत्ता हे जे पीठ आहे ते थोडंसं जास्त घट्टसर असं ठेवलं आहे, कारण नंतर सोडा घालताना सुद्धा थोडंसं पाणी याच्यामध्ये घालणार आहे.
तर आधी आपण सारणाचे जे गोळे आहेत ते करून घेऊ. लिंबा एवढ्या आकाराचं सारण घेतलं, हे असं गोल वळून घ्यायचं आणि मग तळव्यानं दाबून याला चपटा असा आकार द्यायचा. याप्रमाणे सगळ्या सारणाचे असे चपटे गोळे तयार ठेवायचे. सगळे गोळे करून होईपर्यंत बेसन पीठसुद्धा थोडंसं भिजतं. आता तेल तापायला ठेवायचं. तेल तापत आलं की शेवटी अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा पिठामध्ये घालायचा. पीठ किती सैलसर हवंय त्यानुसार एक ते दोन चमचे पाणी याच्यामध्ये घालायचं आणि हे असं चांगलं फेटून घ्या. पिठाचं एक व्यवस्थित असं आवरण वड्यांवर येईल इतपत ते सैलसर ठेवायचे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. बटाट्याचा गोळा जो आहे तो पिठामध्ये सोडला. खालून वरून सगळ्या बाजूनं पीठ असं व्यवस्थित लावून घ्यायचं. पिठाचं आवरण व्यवस्थित राहील अशा पद्धतीनं हा जो गोळा आहे तो असा तेलामध्ये सोडला. सुरुवातीला अगदी एखाद मिनिट गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. सुरुवातीला एखादा मिनिट गॅस जो आहे तो मध्यम आचेवर ठेवायचा. खूप हाय फ्लेमवर ठेवायचं नाही, नाहीतर मग वडे लगेच लाल होतात आणि आतून ते कच्चे राहतात. आता जे वरचं आवरण आहे ते थोडंसं सेट झालंय, तर मग वडे दुसऱ्या बाजूनं पलटले. आता तेलाचे बुडबुडे बऱ्यापैकी असे थोडेसे कमी झाले की मग गॅस कमी करायचा आणि मग मंद आचेवर वडे छान कुरकुरीत होईपर्यंत छान अशा पिवळसर सोनेरी रंगावर वडे तळून घ्या. हे नुसते वडेसुद्धा खायला अतिशय छान लागतात, खूप खमंग लागतात. हे बघा, वड्यांचा रंगसुद्धा असा अगदी खूप छान आलाय. काहीसे कुरकुरीत असे वडे होतात आणि कुठेही ते आतून कच्चे वगैरे राहत नाहीत. खूप तेलही ओढलं गेलं नाहीये. अगदी वडापावच्या गाडीवर मिळतो तसा वडा झालाय. तर आता सर्व करताना कसं करायचं, तर खोलगट अशा प्लेटमध्ये हा वडा घ्यायचा. वाढताना एकतर वडे तरी गरम हवेत, नाहीतर मग कढी तरी गरम हवी, मात्र दोन्ही थंड अजिबात नकोत. कढी जी आहे ती थोडीशी गरम करून घेऊ शकता. तर ही अशी गरमागरम वाफाळती कढी वड्यांवर घातली. वडा जो आहे तो कढीमध्ये असा अर्धवट बुडेल इतपत कढी घालायची आहे. वरून थोडासा बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि मग त्यानंतर बारीक शेव घातली आणि शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर तर हवीच. तर असा आपला कढीवडा तयार आहे. चवीला हे जे कॉम्बिनेशन आहे ते खूप छान लागतं. चटपटीत अशा चवीची कढी आणि झणझणीत असा बटाटेवडा. एकदा तरी तुम्ही हे जरूर ट्राय करा आणि त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.